हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी कमी करायची आहे, पूर्ण बॉडी तुम्हाला व्यवस्थित शेपमध्ये आणायची आहे, वेट लॉस होत नाहीये, शरीरावरची चरबी कमी होत नाहीये, खूप जास्त लठ्ठपणा आहे, जास्त वजन आहे, सत्तर ऐंशी शंभर किलोच्या पेक्षा सुद्धा जास्त वजन असेल तर फ्रेंड्स ह्या एक्सरसाइज आज आपण करणार आहोत ना, त्या एक्सरसाइज खूप फायदेशीर आहेत. ह्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारा. नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवा, दहा दहाचं काउंटिंग करून तीन तीन सेट मारा. सुरुवातीला बॉडी हलकी होऊ दे, हळूहळू तुम्हाला त्याच्यानंतर काउंटिंग वाढवायचं आहे. फक्त तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायची. ह्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही फक्त पंधरा दिवस करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुमचं किती किलो वजन कमी केलं. आणि तुम्हाला एक्सरसाइज सोबतच तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर मग चला पाहूयात फ्रेंड्स त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला एक्सरसाइजच्या अगोदर तुम्हाला इथे वॉर्मअप करून घ्यायचं आहे. एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. आपल्याला इथे सुरुवातीला फक्त जॉगिंग करून घ्यायची आहे. पाठीमागून पाय जेवढा तुम्ही असा वरती उचलू शकता ना तेवढा वरती उचलायचा. One two three four five six seven eight nine ten. आणि फ्रेंड्स त्यानंतर याचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, वीस वीस वेळा करून तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. ही एक्सरसाइज आहे ना जम्पिंग जॅक, ही एक्सरसाइज तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीरावरील फॅट कमी करायला मदत करते. त्यामुळे तुमच्या एक्सरसाइजमध्ये जम्पिंग जॅक नक्की ऍड करा. काही एक्सरसाइज करायच्या नाहीये तर फक्त जम्पिंग जॅकचे तुम्हाला पाच किंवा सहा सेट मारायचे आहेत वीस वीस वेळा काउंट करून. तर चला आपण स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. असे तीन सेट मारा फ्रेंड्स. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे इंटरलॉक, दोन्ही हात वरती आणि इथे आपल्याला उजव्या साईडला बेंड व्हायचं. श्वास घेतला, त्यानंतर श्वास सोडत पुन्हा डाव्या साईडला. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax.
ह्याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. नवीनच असाल फ्रेंड्स तर काउंटिंग कमी ठेवा, नाहीतर बॉडी जास्त दुखू शकते एक्सरसाइज नंतर. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपण टो टच करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय जेवढे तुम्हाला ओपन होत आहेत ना तेवढे ओपन करायचे आहे. दोन्ही हात आपल्याला इथे सरळ ठेवायचे आहे आणि आपल्या उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचं. कंटिन्यू मध्ये फास्ट करा, नक्की रिझल्ट दिसेल. थर्टी काउंट करायचंय तुम्हाला आणि तीन सेट मारायचे आहेत. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten and relax. Friends, याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला तीन फुटा एवढा गॅप घ्यायचा आहे. साईड बेंडिंग करणार आहोत. ही एक्सरसाइज खूप छान आहे कमरेवरचा फॅट कमी करायला. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आरामशीर स्लो केलं तरीही चालेल, घाई करायला जाऊ नका, सुरुवातीला स्लो करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. या एक्सरसाइजमुळे सुद्धा तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरील फॅट कमी करू शकता. खूप छान एक्सरसाइज आहे ही. यामुळे ना तुमच्या पूर्ण शरीरामध्ये जे काही ब्लॉकेज आहेत ते सुद्धा ओपन होणार आहे. तुमचा लवकरात लवकर फॅट लॉस सुद्धा होणार आहे. कितीही पोट पुढे असू दे ते सुद्धा कमी होणार आहे. तर चला पाहूया ती काय एक्सरसाइज आहे. इथे आपण फॉरवर्ड बेंडिंग करणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला इथे एकत्र ठेवायचे आहेत. नवीनच असाल तर थोडं गॅप ठेवा. ते दोन्ही हात वरती, श्वास घेतला, श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे इथे खाली गेल्यावर श्वास सोडून द्यायचा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax.
रिलॅक्स व्हायचं आहे. याचे सुद्धा तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, शंभर टक्के तुम्हाला सांगते, तुम्ही तुमचं वजन हे नक्की कमी करू शकता. आणि फ्रेंड्स, ह्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण आता समोर खाली वाकलो त्यामुळे आपल्या कमरेवरती पाठीवरती प्रेशर येतो, त्यासाठी तो येऊ नये, जास्त आपली पाठ कंबर दुखू नये, त्यासाठी आपल्याला इथे बॅकवर्ड बेंडिंग करायचं आहे. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला पाठीमागे जायचं आहे. हळूहळू जा, घाई करायला जाऊ नका. जेवढं होतंय ना सुरुवातीला तेवढंच पाठी जायचं आहे. ते श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडत पाठीमागे. And hold. One two three four five six seven eight nine ten and relax. हात आपल्या कमरेवरती पाठीमागे ठेवताना आपल्या पूर्ण फिंगर्स, आपली पूर्ण बोटं आपल्या कमरेला पकडायचे आणि आपला अंगठा आपला पुढे असणार आहे आणि आपल्या कमरेला व्यवस्थित असं टाईट पकडायचं आणि पाठीमागे जायचं. त्यानंतर इथे आपण शेवटला लास्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप सिंपल आहे. आता काय करायचं, दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा आणि दोन्ही हात आपल्या मांडीच्या खाली. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Friends, ह्या एक्सरसाइज नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.